मंद्रूपमध्ये एका युवकावर धारदार शस्त्राने हल्ला, तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल. माझ्या बहिणीशी फोनवरून का बोलतो म्हणून एका तरुणावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना मंद्रूप येथे घडली. या प्रकरणी एका विरुद्ध गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सिद्धाराम मधुकर ख्याडे, राहणार मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर असे गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, मंद्रूप टाकळी रस्त्याने सिद्धाराम ख्याडे हा मोटरसायकलवरून शेताकडे निघाला होता. सातप्पा मेत्रे यांच्या शेताजवळ तो आल्यानंतर मारेकऱ्यांनी त्याला अडवले. तू आमच्या बहिणीशी फोनवरून का बोलतो, तुला सोडणार नाही असे म्हणत मारू लागले. तेव्हा संशयित आरोपी यांनी त्याच्या जवळील धारदार शस्त्राने डोक्याच्या पाठीमागील बाजूला व खांद्यावर वार करून गंभीर जखमी केले. तेव्हा जखमी ख्याडे यांनी आरडाओरडा केल्याने ते पळून गेले. हा गोंधळ ऐकून जवळील वस्तीवरील लोक धावत आले. त्यांनी ओळखून जखमी ख्याडे यांच्या भावास याची माहिती दिली. त्यानंतर त्याला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णवाहिकेतून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान त्याचा भाऊ मळसीद ख्याडे याने दिलेल्या फिर्यादीवरून प्रमोद विठ्ठल जोडमोटे, राहणार मंद्रूप या तरुणाविरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात गंभीर जखमी करून खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास PSI Rajkumar Dange करीत आहेत.